श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीला महत्त्व आहे. प्रत्येक दिवसाला विशिष्ट तिथींना विशेष असे महत्त्व आहे आणि त्यापैकीच एक म्हणजे अन्नपूर्णा जयंती. अन्नपूर्णा जयंती ही मार्गशीर्ष पौर्णिमेला असते. यावर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा ही 26 डिसेंबरला आहे आणि योगायोगाने या दिवशी मंगळवारसुद्धा आहे आणि आपल्याला माहीत आहे मंगळवार, शुक्रवार हे जे वार आहेत तर त्या दिवशी आपण लक्ष्मी मातेची तसेच माता अन्नपूर्णेची पूजा केली तर त्याचे विशेष असे फळ आपल्याला मिळत असते. तर हा अत्यंत चांगला शुभसंयोग घडून येत आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी न चुकता अन्नपूर्णा मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. अन्नपूर्णा मातेची विधिवत पूजा करायची आहे. त्यासोबतच आपण कोणत्या चुका करायच्या नाहीत तर हे सुद्धा मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता अन्नपूर्णा माता म्हणजे काय, तर हा एक पार्वतीने घेतलेला अवतार आहे. पौराणिक मान्यतेनुसार एकदा पृथ्वीवरती अन्नधान्याची कमी निर्माण झाली आणि लोक उपाशी राहू लागले. तेव्हा हताश निराश झालेल्या लोकांनी ब्रह्मा, विष्णू तर यांचे नामस्मरण केले आणि त्यांना प्रार्थना केली. तेव्हा ब्रह्मा व विष्णूंनी शिवांना योगनिद्रेतून जागे केले आणि जी काही समस्या आहे त्या समस्येची जाणीव करून दिली. तेव्हा स्वतः माता पार्वतीने अन्नपूर्णेचा अवतार घेतला आणि ती पृथ्वीवरती अवतारली आणि लोकांचा तिने उद्धार केला. आणि तो जो दिवस होता तर तो होता मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेचा दिवस आणि म्हणूनच अन्नपूर्णा मातेचा जन्मदिवस म्हणून हा दिवस अन्नपूर्णा जयंती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची विधिवत पूजा करायची आहे. यामुळे आपल्याला कधीही अन्नधान्याची कमी पडत नाही. आपल्या घरामध्ये अन्न हे कधीही कमी पडत नाही. आपण जे पण कष्ट करतो, मेहनत करतो तर ते सर्व आपल्या पोटासाठी करत असतो, भुकेसाठी करत असतो आणि अन्नपूर्णा देवीच्या कृपेनेच आपल्या पोटाची भूक जी आहे तर ती भागवली जाते. तसेच या दिवशी आपल्याला गरिबांना अन्नदान सुद्धा करायचं आहे. गोरगरिबांना अन्नदान केल्याने सुद्धा आपल्याला फळ हे प्राप्त होते आणि आपल्याला पुण्यसुद्धा मिळत असते. आता या दिवशी आपल्याला अन्नपूर्णेची पूजा कशी करायची आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. याच दिवशी दत्त जयंतीसुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठा. यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे आणि तुमचं स्नान झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवांची नित्यनेमाने जशी तुम्ही पूजा करता तशी पूजा करायची आहे. फक्त अन्नपूर्णेची जी मूर्ती आहे तर ती तुम्ही जर तुमच्या देवघरामध्ये ठेवलेली असेल तर ती फक्त बाजूला ठेवायची आहे.
आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही एक चौरंग घ्या, पाट घ्या. चौरंग पाट घेतला तरी चालेल आणि नाही घेतला तरीसुद्धा चालेल. यावरती एक लाल कापड अंतरायचं. यानंतर परात घ्या किंवा एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आता तुम्ही फक्त ताट घेतलं आणि चौरंग पाट नाही मांडला तरीसुद्धा चालेल, हे ऑप्शनल आहे, तुम्ही मांडा किंवा मांडू नका. तर तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये ओल्या कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे आणि यानंतर आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. या वाटीमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तुम्ही जे अन्नपूर्णा मातेच्या खाली वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये तांदूळ ठेवलेले असतील तर हे तांदूळ तुम्हाला बदलायचे आहेत आणि नवीन तांदूळ म्हणजे घरातील दुसरे तांदूळ घ्यायचे आहेत. यावरती आपल्याला माता अन्नपूर्णेची मूर्ती ठेवायची आहे. या मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे. आणि आपण जेव्हा हा विधी करणार आहे म्हणजे पूजा विधी करणार आहोत त्यापूर्वी आपल्याला स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यासोबतच शक्य असेल तर तुपाचा दिवा लावायचा आहे, शक्य नसेल तर तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा आहे आणि ह्या अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजाही करायची आहे. अन्नपूर्णा मातेची पूजा केल्यानंतर आपल्याला तुम्हाला जर शक्य असेल तर अन्नपूर्णा देवीची कथा वाचायची आहे आणि यानंतर तुम्हाला अन्नपूर्णेला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर दाखवा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवा, फळांचा दाखवा किंवा पांढरी मिठाई दाखवा किंवा तुम्ही खीर बनवू शकता. फक्त लक्षात घ्या की अन्नपूर्णा मातेला जो नैवेद्य दाखवला जातो तर यामध्ये आपल्याला मिठाचा वापर करायचा नाही. तुम्ही या दिवशी उपवाससुद्धा करू शकता. दिवसभर उपवास करून तो रात्री सोडू शकता, परंतु उपवास जर तुम्ही केला तर तुम्हाला उपवासामध्ये मीठ हे खाता येणार नाही. तुम्ही कोणताही पदार्थ बनवला तरी त्यामध्ये तुम्हाला मीठ हे घालता येणार नाही, एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा मातेची विधिवत पूजाही करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तांदूळ घ्यायचे आहेत. तुम्ही या दिवशी कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. कुंकुमार्चन म्हणजे काय तर अन्नपूर्णा मातेच्या चरणांपासून मस्तकापर्यंत आपल्याला कुंकू हे अर्पण करायचं असतं. आपला अंगठा, मधलं बोट आणि करंगळी शेजारचं बोट, तर या तीन बोटांच्या साहाय्याने आपल्याला हे कुंकुमार्चन करायचं असतं. तुम्ही कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. आणि यानंतर आपल्याला एक सर्वात महत्त्वाची वस्तू व्हायची आहे म्हणजे अर्पण करायची आहे, ते म्हणजे अक्षता, म्हणजेच आपल्याला अक्षता अर्चन सुद्धा करायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उजव्या हाताच्या पाचही बोटांचा तुम्ही यासाठी वापर करू शकता आणि आपल्याला माता अन्नपूर्णेच्या खांद्यापर्यंत तांदूळ येईपर्यंत तांदूळ अर्पण करायचे आहेत. असं काही नाही की एवढ्या वेळेलाच करायचं किंवा तेवढ्या वेळेलाच करायचं आहे, विषम संकेत करायचा आहे, समसंकेत करायचं आहे, असं काही नाही. माता अन्नपूर्णेच्या गळ्यापर्यंत म्हणजे खांद्यापर्यंत तांदूळ येईपर्यंत आपल्याला हे तांदूळ माता अन्नपूर्णेला अर्पण करायचं आहे. आणि या वेळेला तुम्ही माता अन्नपूर्णेचा तुम्हाला जो कोणता मंत्र येतो तर तो म्हणू शकता किंवा तुम्ही श्री अन्नपूर्णा माता की जय असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि हे आपल्याला अक्षता अर्चन करायचं आहे. आणि हे सर्व करून झाल्यानंतर आपल्याला ही वाटी उचलायची आहे आणि उचलून आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही जर अन्नपूर्णा किचनमध्ये ठेवत असाल तर ज्या ठिकाणी तुम्ही अन्नपूर्णा माता ठेवता तर त्या ठिकाणी आपल्याला ही वाटी ठेवायची आहे. आणि आपल्या परातीमध्ये किंवा खाली जे आपण मोठं ताट घेतलेलं आहे यामध्ये काही तांदूळ जर सांडले तर ते तुम्ही पक्ष्यांना खायला घातले तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी अन्नपूर्णा मातेला अक्षता अर्चन हे करायचं आहे. तसेच तुम्ही कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. श्री अन्नपूर्णा नमो नमः, श्री अन्नपूर्णा नमो नमः तर असं म्हणत तुम्ही कुंकुमार्चन केलं किंवा अक्षता अर्पण केल्या तरीसुद्धा चालतील. लक्षात ठेवा की आपल्याला तुम्ही अगदी मुठीने जरी मूठ जरी वरून सोडली तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे जरी अक्षता अर्पण केल्या तरीसुद्धा चालतील. आता या दिवशी आपल्याला काही नियम पाळायचे आहेत, कोणत्या चुका करायच्या नाहीत हे मी सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही या दिवशी गरजूंना जरूर अन्नदान करा. ज्या कोणाला गोरगरिबांना गरज आहे तर अशा व्यक्तींना तुम्ही अन्नदान करू शकता किंवा तुम्ही कोणत्याही वस्तूचं दान करू शकता किंवा एखाद्या सुवासिनीला घरी बोलावून तिला अन्नपूर्णा मातेचं स्वरूप समजून तिची ओटी भरू शकता, तिला एखादा गोडाचा पदार्थ प्रसाद म्हणून देऊ शकता, एखादी भेटवस्तूसुद्धा देऊ शकता. आपले जे सौभाग्याच्या वस्तू असतात, आपण जे 16 सौभाग्यवान म्हणतो, म्हणजे बांगड्या असतील, टिकलीचं पॉकेट असेल किंवा जोडवी असतील, एखादं छोटंसं मंगळसूत्र असेल तर असं सुद्धा तुम्ही सौभाग्यवान सुद्धा देऊ शकता. कारण पौर्णिमा आहे, त्यात मार्गशीर्ष महिनासुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही एका सुवासिनीचा असा मानपानसुद्धा करू शकता. आता कोणत्या चुका आपल्याला या दिवशी करायच्या नाहीत तर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपल्याला अन्नाचा अपमान करायचा नाही. बऱ्याच जणांना जेवणामध्ये थोडंसं मीठ कमी पडलं किंवा काही गोष्टी झाल्या तर त्यांना ताट सरकवण्याची सवय असते, परंतु असं करू नका. निदान या दिवशी तरी असं करू नका. यामुळे माता अन्नपूर्णेचा अपमान होतो आणि आपल्याला पुढे जाऊन याचे परिणाम भोगावे लागतात. आपल्याला अन्नधान्याची कमी भासू लागते. त्यामुळे आपल्याला या दिवशी अन्नाचा अपमान करायचा नाही, म्हणजे अन्नपूर्णेचा अपमान करायचा नाही. तसेच घरी आलेल्या पाहुण्यांचा अपमान करू नका. तुमच्या दारात या दिवशी कोणीही आलं तर रिकाम्या हाते न पाठवता त्याला काही ना काही खायला द्या. घरी जर पाहुणे आले तर त्यांचा योग्य रीतीने पाहुणचार करा. या दिवशी घरामध्ये कोणत्याही प्रकारची अस्वच्छता नसावी. तशी तर ती रोजच नसायला हवी, परंतु या दिवशी तुम्हाला तुमचं किचन, तुमचं घर हे स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला या दिवशी मीठ कोणालाही द्यायचं नाही आणि या दिवशी तामसिक भोजन करू नका. म्हणजे कांदा लसूण जो आहे तर तो तुम्ही रोजच्या भाजीमध्ये वापरत असाल, परंतु या दिवशी मात्र कांदा लसूण वर्ज्य आपल्याला करायचा आहे. म्हणजेच आपल्याला तामसिक जे पदार्थ आहेत, तेलकट पदार्थ, तर हे पदार्थसुद्धा आपल्या जेवणामध्ये वर्ज्य करायचे आहेत. त्यासोबतच तुम्ही या दिवशी गॅस शेगडीची सुद्धा पूजा करू शकता, कारण जिथे आपण आपलं जेवण बनवत असतो, मग तुमच्याकडे चूल असेल, स्टोव असेल किंवा गॅस असेल तर त्याची पूजासुद्धा आपल्याला करायची आहे. एक स्वस्तिक तुम्ही तुमच्या किचनमध्ये सुद्धा काढू शकता. अगदी गॅस शेगडीवरती काढा किंवा किचनच्या कोणत्याही भिंतीवरती जरी स्वस्तिक काढलं तरीसुद्धा चालेल. या स्वस्तिकची सुद्धा आपल्याला हळदी कुंकू फूल अर्पण करून धूपदीपाने ओवाळून पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे हा जो दिवस आहे ज्याला आपण अन्नपूर्णा जयंतीचा दिवस म्हणतो, तर हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. नक्कीच आपल्याला माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद मिळेल आणि तिच्या आशीर्वादाने आपल्याला आयुष्यामध्ये कधीही काहीही कमी पडणार नाही.